नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळ्याच प्रश्नावर मी व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे आणि खूप फायद्याचा, हेल्पफुल असणार आहे तुमच्या सर्वांसाठी, खास करून नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप फायद्याचा असणार आहे. तर अशा गोष्टी आपल्याला क्लासमध्ये शिकायला भेटत नाहीत. तर तुम्ही जर नवीन बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्या चॅनलवरून भेटतील. तर या पद्धतीने आपली ही कटोरी आहे. समजा ही कोणतीही साईज असू द्या तुमची, अशी एक कटोरी आहे जी आपण मापाने काढलेली असते. त्यानंतर आपण ही वाढवून घेत असतो. मूळ कटोरी असते त्याच्यावर वाढवून घेतलेली कटोरीची आपली ज्या त्या मापाची कटोरी असते. आता तुमचं माप कितीही असू द्या, अशी कटोरी तुमच्याकडे असणार आहे फर्मा कटिंग असेल तर. आणि मग त्यासाठी आपल्याला मी तुम्हाला इथे दोन कटोऱ्या करून दोन साईडच्या कटोऱ्यांचं दाखवणार आहे. म्हणजे की आपला प्रश्न किंवा आपला असा पण टेलरांना सामना सामना करावा लागतो प्रश्नांना की एका साईडची आपल्या कस्टमरला एका साईडची बस्ट जी आहे ती कमी आहे. आता समजा इकडे छत्तीसची लागते तर इकडे पस्तीसची किंवा चौतीसची लागते, तर मग अशा वेळी काय करायचं किंवा मग त्या मापामध्ये कशी ॲडजस्टमेंट करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडला व्हिडिओ तर नक्की एक लाईक करा. आणि अजून तुमच्या काय कमेंट्स असतील किंवा हे असतील, क्वेरीज असतील, प्रश्न असतील तुमचे, ते तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर सुरुवातीला मी अजून एक कटोरी काढून घेते याच मापाची. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या दोन कटोऱ्या झाल्या, हे बघा दोन्ही साईडच्या. आता समजा तुमची डावी, जास्तीत जास्त डाव्या बाजूचीच कटोरी लहान होऊ शक बस्ट लहान असू शकते. जर उजव्या साईडची असेल तर उजव्या साईडची कटोरी घ्या तुम्ही, किंवा डाव्या साईडची असेल तर डाव्या साईडची कटोरी घ्या. तर ही एक कटोरी आपली परफेक्ट मापाची. आणि आता ज्या साईडची आपली कटोरी बस्ट कमी आहे त्या साईडला काय करायचं तर ते बघा. आपण कटोरी वाढवताना काय केलेलं असतं बघा, त्या साईडला दीड इंचानी कटोरी वाढवलेली असते.
या साईडला दीड इंच आणि या साईडला दीड इंच अशी कटोरी वाढवलेली असते आणि त्याच्यावरच आपण दोन्ही पार्ट कट करत असतो. तर अशा प्रसंगामध्ये जेव्हा तुमची एक बाजू कमी आहे बस्ट, तेव्हा काय करायचं, तर या साईडची एक इंच आणि इकडे एक इंच किंवा मग असं एक इंच या पद्धतीने कटोरीला आपल्याला फोल्ड करायचे अशी. म्हणजे बघा दीड इंचाच्या ऐवजी एक इंच आणि एक इंच अशी फोल्ड करायचे, जिथं खून येते तिथं फोल्ड करायचे. किंवा ही एक पद्धत आणि अजून एक पद्धत म्हटलं तर अर्धा इंच या साईडनी खून करून घ्यायचे अशी आणि अर्धा इंच या साईडनी खून करून घ्यायचे. मला ही कमेंट आलेली होती, त्याच मैत्रिणींना माझ्या अशी असा प्रश्न पडत असेल किंवा असे ब्लाऊज येत असतील शिवायला, तर इकडून पण आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचं असं. आणि मग हा अर्धा इंचाचा फोल्ड असा तर मी माझ्या बोर्डवर करून दाखवलेलं होतं, पण ते मला वाटते त्यांना समजलं नाही, तर त्यांनी परत कमेंट केली की ताई पेपरवरच मला करून दाखवा कटोरीवर, तर त्यांच्यासाठी मी दाखवते, तर सगळ्यांनाच याचा फायदा होईल. या पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे पूर्ण कटोरीला असा. आता इथे पण आपली ही इथे आलेले गळ्याच्या इथे मात्र तेवढंच ठेवायचंय, कमी जास्त नको व्हायला अशा पद्धतीने. आणि इथून मग आपल्याला काय करायचंय, असं आखून घ्या, ह्याच्यावर कापडावर आखून घ्या आणि नंतर मग पूर्ण असा अर्धा इंचावर अशी वर एक खून करा, समान अशी पूर्ण अर्धा इंच अशी, आणि इथून कट करा. इथे मात्र तुम्ही असं इथेच निघा, कारण मग काय होतं, हा जो पार्ट असतो आपला हा, त्याच्यासाठी मग इथं कट केलं ना तर कमी पडू शकतं, म्हणून इथे बरोबर इथंपर्यंत आणा ही खून. ही जे अर्धा इंचाचं आपण कमी केलंय ते इथं आणा आणि इकडे अर्धा इंच फोल्ड केलं तरी चालू शकतं. तर या पद्धतीने तुम्ही कटोरी फोल्ड करायचे अशी, आणि मग तर या पद्धतीने अशी फोल्ड करून घ्यायचे, या साईडनी अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच आणि खालून असं मार्क करून घ्या कापडावर, आपल्याला ब्लाऊज जो शिवायचा आहे तिथे, आणि त्या मार्कच्या वरती अर्धा इंच असा खून करून घ्या. इकडे मात्र म्हणजे बघा इथे जो आपण या पार्टला जोडणार आहे ती बाजू खालची, इथे मात्र कट करू नका. इथून जे कट केले ते सरळ इथंपर्यंत जाणार, म्हणजे हे कमी पडणार नाही. आणि कटोरी नेहमी आपली या पार्टचा हा जो गोलाई आहे त्या पार्टपेक्षा हा गोल आपला जो आहे तो अर्धा इंच एक्स्ट्राच पाहिजे, तरच तुमची कटोरी परफेक्ट बसणार आहे. हे बघा अशी एक्स्ट्रा पाहिजे खाली आलेलं कटोरीचं, तरच परफेक्ट बसणार आहे. हे जर तुम्ही जास्त आहे मग कट करून टाकूया असं म्हटलात तर मग जोडते वेळी तुम्हाला ही कटोरी कमी पडू शकते. तर अशा पद्धतीने कमी करून दाखवले. जर तुमची एका साईडची बस्ट कमी असेल तर तर मी तुम्हाला हे पण करून दाखवते, फोल्ड पण करून दाखवते टक्स मारून. ही एक झाली छोटी कटोरी छोट्या भागाची, आणि ही म्हणजे आपले सेम माप असेल त्या मापाची ही कटोरी होणार आहे. तर ही बघा कटोरी अशी आणि ही छोटी कटोरी अशी. बघा डाव्या साईडला कटोरी छोटी, जर माप असेल तुमचं तर या पद्धतीने तुम्ही कमी जा कमी करायची आहे कटोरी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नक्कीच फायद्याचा वाटत असेल तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत, आणि नवीन बघत असाल चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.